नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. भाजीला तेच तेच खाऊन कंटाळा आलाय ना? चला तर मग आज आपण बनवूयात गावाकडच्या पद्धतीची मटकीच्या डाळीची आमटी. सर्वात आधी आपण यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं ते पाहूयात. अर्धी वाटी मटकीची डाळ घेतली आहे. फोडणीसाठी मोहरी, जिरे घेतले आहे. 1 चमचा काळं तिखट घेतला आहे. 1 चमचा धनेपूड घेतला आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. भाजीच्या वाटणासाठी एक मीडियम साईजचा कांदा परतून घेतला आहे. 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. 2 चमचे भाजलेले खोबरे घेतले आहे. कोथिंबीर घेतली आहे आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. आधी आपण जी मटकीची डाळ घेतली होती ती भाजून घेऊयात. कमी तेलामध्ये मटकीची डाळ भाजून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये लालसर अशी मटकीची डाळ भाजून झालेली आहे. भाजलेली मटकीची डाळ आता आपण डिशमध्ये काढूयात. थंड झाली की भाजलेली मटकीची डाळ मिक्सरच्या भांड्यामधून जाडसर बारीक करून घ्यायची. जास्त बारीक करायची नाही, एखादीच गिरकी द्यायची. बारीक केलेली डाळ आता आपण डिशमध्ये काढूयात. तसेच त्याच भांड्यामध्ये भाजीसाठी वाटण बारीक करून घेऊयात. बारीक केलेलं वाटण आता आपण डिशमध्ये काढूयात. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की फोडणीसाठी मोहरी, जिरे घालून घेऊयात. फोडणी देऊन झाली की त्यामध्येच बारीक केलेलं वाटण आहे ते घालायचं. वाटण चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून झालं की त्यामध्ये घेतलेलं मीठ, हळद, मसाला त्यामध्ये घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं वाटण चांगलं परतून घेऊयात. आता आपण बारीक केलेले डाळ आहे त्यामध्ये घालूयात. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून झालेला आहे. त्यामध्ये आता शिजण्यासाठी पाणी घालून घेऊयात. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. साधारणपणे 10 मिनिटं झालेली आहेत. भाजीला छानशी उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आपली मटकीची डाळीची आमटी बनून तयार झालेली आहे. मटकीच्या डाळीची आमटी तुम्ही भातासोबतही खाऊ शकता किंवा भाकरीसोबतही चांगली लागते. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.